sayali करणार संशयाचं निवारण, मैनावती आणि सदाशिव अडकणार सायलीच्या जाळ्यात. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये DNA test आल्यामुळे sayali थोडी अस्वस्थ झाली होती. यातच आता तिच्या मनामध्ये एक खंत होती, ती म्हणजे सदाशिव आणि मैनावती तिचे खरे आईवडील नाहीयेत. यावर सायलीने सत्य शोधून काढण्याचा प्रयत्न केला होता. तर तिने मैनावती आणि सदाशिव या दोघांना देखील काही प्रश्न विचारले होते. मात्र दोघांचीही उत्तरं वेगळी असल्यामुळे आता सायलीचा त्यांच्यावर असलेला संशय वाढला आहे. तर मैनावती आणि सदाशिव यांचा खोटेपणा सायलीसमोर येईल का? मैनावती आणि तन्वी या दोघींमध्ये असलेलं साम्य कुटुंबासमोर येईल का? हे जाणून घेण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.